Nashik शहरात मोटरसायकल चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत असताना गुन्हे शाखा युनिट-२ आणि इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या संयुक्त पथकाने एक मोठी कामगिरी केली आहे. गुन्हे शाखा युनिट-२चे पोलीस अधिकारी मोटरसायकल चोरी प्रकरणी तपास करत असताना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे आणि पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना गुप्त माहिती मिळाली. ही माहिती अशी होती की एक इसम चोरीची बजाज पल्सर मोटरसायकल विक्रीसाठी कवटेकरवाडी, पांडवलेणी परिसरात येणार आहे. सदर माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने सापळा लावून सदर आरोपीला रंगेहात पकडले. तपासादरम्यान त्याने आपले नाव नितीन पवार, वय 20 वर्ष, राहणार कवटेकरवाडी, पांडवलेणी, नाशिक असे सांगितले. त्याच्याकडून 25,000 रुपयांची चोरीची बजाज पल्सर मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे, ज्याचा आरटीओ क्रमांक आहे MH 15 EN 6476. त्याच्या कबुलीनंतर इंदिरानगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. ही कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपआयुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. ही यशस्वी कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे तसेच इतर पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड यांच्या संयुक्त प्रयत्नातून झाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.